छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माझं नाव समर्पण सुरेखा लक्ष्मण थोरात सने छत्रपती शासन या राष्ट्रीय अधिकृत पक्षाचा मी महाराष्ट्र सचिव आहे आणि मुंबई सहप्रभारी आहे आज ब्लू ट्राइगर जो ग्रुप आहे आणि शेळके सर आहेत आमच्या सोबत यांना सने छत्रपती शासन पक्षाकडून आम्ही जाहीर पाठिंबा घोषित करत आहोत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक नामदेवराव जाधव सर यांचा आशीर्वाद घेऊन मी इकडे आलेलो आहे कारण की हा जो मुद्दा आहे नकली बांगलादेशी किन्नर हा काही साधा मुद्दा नाही हा देश सुरक्षेचा मुद्दा आहे ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी आपण मुंबईमध्ये राहतो आज आम्ही आझाद मैदान येथे जमलेलो आहोत काही वर्षापूर्वी याच मुंबई शहरामध्ये पाकिस्तानातून आतंकवादी घुसले आणि ती जी रक्ताची चिंकारी या मुंबईमध्ये उतरली गेलेली आहे जे आतंकवादी हमले झालेले आहेत हे सर्व मुंबईने पूर्ण महाराष्ट्राने देशाने आणि जगाने पाहिलेलं आहे आणि अशा परिस्थितीत जर का एक बांगलादेशी किन्नर तीस वर्ष या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये भारताचा आधार कार्ड बनवून राहत असेल तर देशाचे गृहमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री देशाचे पंतप्रधान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय झोपलेत का, का? कुठे आहेत ते तुमची सरकारी यंत्रणा कुठे आहे आणि महाराष्ट्राचे ज्या माता भगिनी आहेत यांची सुरक्षेचा हा प्रश्न आहे कारण की नकली किन्नर लोकल ट्रेनमध्ये जातात लेडीज डब्यामध्ये घुसतात त्याच्यानंतर लेडीज वॉशरूममध्ये जातात आमच्याकडे एफ आय आर कॉपी आहे ज्या वेळेला हे नकली किन्नरद्वारे बलात्कार केले गेलेले आहे एका बारा वर्षाच्या मुलीचा तर तुम्ही मला सांगा की जर का अशी परिस्थिती असेल या महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये तर गृहमंत्री आणि देशाचे गृहमंत्री हे लोक काय करतायत आमचे मित्र आणि आमचे बंधू कृष्ण आडेलकर या कार्यासाठी गेली तीन ते चार वर्ष सातत्याने झटत आहेत पाठपुरावा करतायत पोलीस कंप्लेंट करतायत परंतु त्यांना प्रत्युत्तर देत नाही उलट हा जो बांगलादेशी किन्नर आहे जो पकडला गेलेला आहे तो त्यांना दमदाटी करतो त्यांना पोलीस केस केली जाते त्यांना दोन महिने जेलमध्ये टाकलं जातं हा एक मराठी मुलगा जर का लढतोय तर महाराष्ट्र ही मुंबई मराठ्याची राहिली की नाही राहिली आहे की बांगलादेश वरून लोक येणार आणि आम्हाला जोर जबरदस्ती करणार आहेत याचा प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि आज आम्हाला इथे मुख्यमंत्र्यांनी येऊन भेट द्यावी आणि या प्रश्नाचं निरसन करून द्यावं आणि आम्हाला आश्वासन द्यावं की हा जो बांगलादेशी नकली किन्नर याचा जो गुरु आहे त्याला पकडावं तुम्ही कारण यांची हफ्ते वसुली यांचे वेश व्यवसायाचे बाजार हे खुले आम मुंबई शहरामध्ये चाललेले आहेत याला कुठेतरी रोग बसला पाहिजे आणि जर का हा रोग बसला नाही तर संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे शिखा व्हा आणि संघर्ष करा ज्या वेळेला आम्ही ही शिक्षणाची लाठी उगारू त्यानंतर तुम्हाला पळती भोई कमी पडणार नाहीये हे लक्षात ठेवा त्यामुळे आमचे बंधू कृष्णा आडेलकर आणि जे स्थायिक इकडचे किन्नर आहेत जे असली किन्नर आहेत जे महाराष्ट्राचे आहेत जे मुंबईचे आहेत जे भारताचे नागरिक आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही ब्लू टायगर ग्रुप सनै छत्रपती शासन पक्ष आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि आमच्या भाऊ कृष्णासाठी आम्ही जे आहे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि आम्ही अपेक्षा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला नक्कीच न्याय मिळवून देईल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम तो मी बाळराजे शेळके ब्लू टायगरचा संस्थापक अध्यक्ष असताना आज महाराष्ट्रामध्ये असा एक मुद्दा उपस्थित झालेला आहे अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या परिस्थितीच्या विरोधात आमचा एक पठ्ठा कृष्णा नावाचा आंबेडकर नावाचा तो लढतोय तो असा खंबीरपणे लढतोय त्यांना पण भूमी सोडी करून दिलेली आहे आजही गो बाब कोण खान आहे तर आमच्या कृष्णाबाईने अटक केलेली आहे आणि हे कोणी जे असते बांगलादेशी किन्नर त्यांच्या विरोधात आम्ही आज आंदोलनाला आझाद मैदानावर आम्हाला आझाद मैदानावर याची गरज काय वाटली आम्ही कशासाठी आलोत आमच्या न्याय हक्कासाठी आलो आज आमचं मागणं आहे की आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची भेट व्हायला पाहिजे आणि हे जे बांगलादेशी किन्नर आहेत त्यांच्या विरोधात आम्ही घोषणा देण्यात आलो बांगलादेशी भगाव भारत देश बचाओ बांगलादेशी भगाव बांगलादेशी किन्नर भगाओ किन्नर भगाव आजही आम्हाला भरपूर कंप्ले आल्या भरपूर आमचे व्हिडिओ व्हायरल झाले कृष्णा भाईचे व्हिडिओ व्हायरल झाले की बाबा रे हे लोक रेल्वेमध्ये जातात रस्त्यानं जातात आणि आज तर त्यांचा धंदा चालू आहे हे बंद व्हायला पाहिजे महाराष्ट्र सरकारला मायाबाप सरकारला आमची विनंती आहे की याच्याकडे तुम्ही जातीला लक्ष द्या आम्ही आज इथं आझाद मैदाना एवढा इशारा देतो येणाऱ्या काळामध्ये हे जे कोण असते बांगलादेशी किन्नर त्यांना त्यांच्या ते मायदेशात परत परत पाठवा नाही तर आम्ही जनआंदोलन उभं करू आणि येणाऱ्या काळात मोठ आम्ही आंदोलन करू मला फक्त एवढंच आहे की बाबा रे आमचा कृष्णा सारखा तरुण जर यांच्या विरुद्ध अरे आवाज उठल याची गलती काय याच्या कशा झाल्या दोन महिने अंतमध्ये आहे हा कशासाठी अरे त्यांना